अकारण गर्व करू नये आणि मोठ्याने काळजीने केलेला उपदेश ऐकावा. उज्ज्वलक नावाचा एक सुतार होता. तो गावोगावी पायी फिरून लोकांना लाकडाच्या वस्तू करून द्यायचा आणि पैसे मिळवायचा. एकदा तो असाच एका गावाहून दुसऱ्या गावाला निघाला असता वाटेतल्या अरण्याच्या झाडीत एक उंटीण व्यालेली त्याला दिसली. तिला एक छानसं पिलू झालं होतं. उज्ज्वलकानं त्या पिलाला पाठीवर घेतलं आणि तो घरी चालू लागला. त्याबरोबर त्या पिलाची आई उंटीणही त्याच्या मागोमाग चालू लागली. उंटीण आणि तिचं पिलू आता सुताराकडे मजेत राहू लागली. उज्ज्वलक सुतारानं त्या पिलाच्या गळ्यात एक लहानशी घंटा बांधली. पिलू चालू लागलं, पळू लागलं की त्या घंटेचा किण किण असा छान आवाज येई. उंटिणीचं दूध विकून सुताराला थोडा पैसा मिळू लागला. मग त्या पैशानं सुतारानं आणखी काही उंट उंटिणी खरेदी केल्या. त्याचा कळप मोठा झाला. उंटिणीचं दूध आणि त्यांना होणारी पिलं विकून सुताराला चांगलाच पैसा मिळाला. परंतु त्यानं गळ्यात घंटा बांधलेलं पिलू कधीही विकलं नाही. सुतार रोज त्याचा उंटांचा कळप घेऊन गावाबाहेरच्या वनात जायचा. तिथे त्यांना चरायला सोडायचा आणि आपल्या कामाला निघून जायचा. सर्व कळप एकत्र गवत खात चरत वनात फिरत असे. परंतु घंटावालं पिलू मात्र इतरांपासून दूर राहून चरत असे. त्याला वाटायचं, चालताना माझ्या घंटेचा छान किणकिण असा आवाज येतो. मी इतरांपेक्षा वेगळा आहे, श्रेष्ठ आहे, म्हणून तर मालकानं माझ्या गळ्यात घंटा बांधली आहे. एकदा वनात चरत असताना एका म्हाताऱ्या उंटानं पिल्लाला म्हटलं, बाळा, तू असा सर्वांपासून दूर राहून का बरं चरतोस? आपण एकत्र असलो तरच सुरक्षित असतो. सर्वांबरोबर मिळून मिसळून राहावं. पिल्लाला हा उपदेश ऐकून राग आला. ते उर्मटपणे म्हणालं, ओ आजोबा, उगीच मला फुकटचा उपदेश करू नका. मला वाटेल तसं मी वागीन. मी तुमच्यासारखा नाही, मग तुमच्यात कसा मिसळेन? म्हातारा उंट म्हणाला, आमच्यासारखा नाहीस, मग कसा आहेस बाबा? माझ्या गळ्यात मालकानं सुंदर घंटा बांधली आहे. तुमच्या कोणाच्या गळ्यात बांधली का घंटा? म्हणून मी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि मला वाटेल तसं मी वागीन.
हे ऐकून बाकीच्या उंट उंटिणींनीही त्या पिल्लाला खूप समजावलं. त्याच्या आईनेही त्याला उपदेश केला. आई म्हणाली, पिला, मालकानं तुझ्या गळ्यात घंटा बांधलीये ती कौतुकानं, पण तुला तर गर्व झालाय. तू उंटांच्या इतर पिल्लांसारखाच आहेस. सर्वांशी मिळून मिसळून वागण्यानं कल्याण होतं. पिलू म्हणालं, आई, मी विशेष कोणीतरी आहे ना, म्हणून माझ्या गळ्यात ही घंटा बांधलीये. मला तुझा उपदेश नको. उंटिणीला पिलाचं बोलणं आवडलं नाही, पण त्या उर्मट पिल्लाला ती समजावू शकली नाही. मग सगळ्या कळपानं त्याचा नाद सोडून दिला. पिलूही कोणाशी न बोलता दूर बाजूला राहून चरत राहिलं. असे थोडे दिवस गेले. एकदा नेहमीप्रमाणे सुतार आपल्या उंटांच्या कळपाला घेऊन वनात गेला आणि तिथे त्यांना चरायला सोडून तो आपल्या कामाला निघून गेला. सकाळपासून दुपारपर्यंत सगळा कळप एकमेकांच्या जवळपास राहून चरत होता. वनातल्या सगळ्या झाडांना कोवळी हिरवी पालवी फुटली होती. सगळे उंट ते आवडीने खात होते. पिलू मात्र नेहमीप्रमाणेच कळपापासून दूर राहून मान उंच करून झाडावरची पालवी खात होतं. त्या वनात एक सिंह भटकत होता. त्यानं त्या पिलाला पाहिलं. ते लठ्ठमुठ्ठ पिलू पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. हे पिलू खायला मिळालं तर मजा येईल मजा. हं. अरे वा, बाकीचा कळप याच्यापासून दूर चरतोय, बरं आहे. म्हणजे एकट्या याला मारायला सोपं आहे. इतर उंटांच्या लाथांची मला भीती नाही. असं म्हणून सिंहानं कळपापासून लांब चरणाऱ्या पिल्लावर झेप घेतली आणि त्याला खाऊन टाकलं. शेवटी गर्विष्ठ पिलू प्राण गमावून बसलं. त्याने उपदेशही ऐकला नाही आईचा, म्हणून त्याचं स्वतःचंच नुकसान झालं. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेसाठी.